नमस्कार. सर्व शेतकरी समूहातील, शून्य मशागत शेतकरी समूहातील सर्व शेतकरी बंधूंना माझा राम राम. आज दिनांक एक जून, आज रोजी मी माझ्या शेतामध्ये एस आर टीची बेड पाडायला सुरुवात केलेली आहे आणि सन्माननीय विठ्ठल भाऊ मारुती वैद्य यांचं ज्यावेळेस आम्ही शेत बघून आलो त्यावेळेस चौवेचाळीसच्या तापमानामध्ये सुद्धा त्यांची माती ही पायाला नरम लागत होती आणि ज्यावेळेस त्यांची माती आम्ही हातामध्ये घेतली त्यावेळेस ती माती तुलनेनं इतर मातीपेक्षा हलकी वाटत होती, म्हणजे तिची घनता कमी झाल्यासारखी वाटत होती. आणि त्यांच्या शेतामध्ये नेमका कपाशीच्या पराठ्याचा चुरा केलेला होता, त्याच्यामुळं पूर्ण शेतावर हे चांगल्या प्रकारे आच्छादन झालेलं होतं. आणि म्हणून जेव्हापासून मी त्यांचं शेत बघितलं, जेव्हापासून त्यांचे सर्व व्हिडिओ बघितले, आदरणीय पूजनीय भड भडसावळे दादांचे सुद्धा काही व्हिडिओ बघितले, तुकाराम मोठे सरांचे व्हिडिओ बघितले, या सर्वांच्या मार्गदर्शनानं आणि ह्या सर्वांच्या कार्यातून जी काही प्रेरणा मिळाली त्यामुळं आम्हीसुद्धा आता असं ठरवलं की आपणसुद्धा एस आर टी पद्धतीच्या शेतीला सुरुवात करायची आणि ह्या भूमातेची हलवाहलव न करता हिच्यामध्ये जैवविविधता निर्माण करून हिला पुनर्जीवित करण्याचं काम करायचं. हे एक प्रकारे चांगलं पुण्यकर्म ठरल्या जाईल आणि भविष्यात आपलंही उत्पादन वाढले जाईल आणि यानंतरच्या पिढीकडं आपण चांगल्या पद्धतीची जमीन त्यांच्या स्वाधीन केली असं होईल. आता यापुढं कदाचित मी सुद्धा वीस वर्षापर्यंत हे बेड मोडणार नाही आणि मला असंच सतत वैद्यभाऊंचं मार्गदर्शन हे मिळत राहिलेलं आहे आणि मिळत राहील आणि मी वेळोवेळी त्यांचं मार्गदर्शन घेत राहील, कारण मी ह्या वर्षी नवीन आहे. त्याच्यामुळं त्यांनी मला आता व्हिडिओच्या माध्यमातून सांगावं की याच्यामध्ये सुरुवातीचं तणनाशक जरी कमी पाऊस पडला तरी कोणतं तणनाशक याच्यावर आता बीजनाशक फवारलं पाहिजे आणि जर काही गवतं उगून आले वालाव्यामुळं तर त्याच्यासोबत आणखी दुसऱ्या एखादं कोणतं तणनाशक फवारावं लागेल का, ह्याला खताचं व्यवस्थापन कसं केलं पाहिजे, ह्याला पाण्याचं व्यवस्थापन कसं केलं पाहिजे, ह्याच्यामध्ये तुरीचे पाटी लावले तर चालतील का किंवा आणखी काही केलं चालेल का. कारण माझं खालचं शेत जेव्हापासून मी यासाठीचे व्हिडिओ बघतो तेव्हापासून खालच्या शेतामध्ये आता पाऊस पडायची वेळ झाली तरीसुद्धा कुठलीच मशागत घेतलेली नाही. तर आमचं कृषी विज्ञान केंद्र जालना आणि भडसावळे दादा यांना मनोमन वंदन करतो आणि आदरणीय विठ्ठल भाऊ यांनाही मनापासून यांचे आभार मानून यांना धन्यवाद देतो. आणि आज या सारटीला सुरुवात झाली हे असं तुम्ही सर्व बघतायत, म्हणून सर्व शेतकरी बांधवांना ह्या शून्य मशागत शेतकरी समूहातील माझ्या सर्व शेतकरी मित्रांना रामराम घालतो आणि आजपासून मी या सारटीला सुरुवात केली असं सांगतो. राम राम.